सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणा देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना सक्त आदेश, कार्यालयीन वेळेत ओळखपत्र सर्वांना दिसेल असे बाळगा, नाहीतर होणार शिस्तभंगाची कारवाई आणि पगारही होणार कपात. राशन कार्डधारकांना निकृष्ट धान्य मिळाल्याच्या निषेधार्थ मुख्यमंत्री व दोन उप उपमुख्यमंत्री यांच्या फोटोला प्रचंड घोषणाबाजी करीत घातला आळ्या किडे मिसकिडे मिश्रित धान्याचा बेंबळी येथे किडे मिश्रित धान्याचा अभिषेक. आधार कार्डधारकांना नाव व जन्मतारीख एकदाच बदलली जाणार, तुम्ही पत्ता कितीही वेळे बदलू शकता. जन्मतारखेची बोगसगिरी वाढत असल्याने घेतला शासनाने हा निर्णय. येत्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस व वादळी पावसाची शक्यता, नागरिकांची होणार मोठी बंडाळ. भूम शहरात एका अल्पवयीन अपंग असणाऱ्या मुलीवर पाच जणांनी अत्याचार केल्याने शहरात उडाली खळबळ. मुलीच्या आईच्या तक्रारीवरून पोस्को आणि अपंग बालकावरील अत्याचार कायद्यानुसार पाच जणांविरोधात केला गुन्हा दाखल. उमरग्याचे आमदार प्राध्यापक प्रवीण स्वामी यांनी उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे व तहसीलदार गोविंद येरमे यांच्यावर सात दिवसात निलंबनाची कारवाई करण्याची मागणी पत्र दिले जिल्हाधिकारी यांना. तुळजापूर तालुक्यातील संत गाडगेबाबा आश्रमशाळेतील कर्मचारी सुवर्णा दिलीपसिंग राजपूत वेतनाअभावी उपासमारीने त्रस्त होऊन दिवाळीतही ठेवले उपाशी म्हणून सुरू केले जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीन दिवसापासून उपोषण. माखणी धरणाची उंची वाढविण्याच्या विरोधात आंदोलन करणारे आमदार चे आमदार प्रवीण स्वामी यांनी दिला पाठिंबा, यामुळे आंदोलनकर्ते अनिल जगताप यांना मिळाले मोठे बळ. गेल्या महिन्यातच मातीसह पाण्याने खरवडून गेलेल्या फळबाग जमिनी व शेती यांना वाढीव मदतीची मागणी आमदार कैलास पाटील यांनी मंत्री मकरंद पाटील यांच्याकडे केली. वाहन खरेदीदारांना सवलत देणाऱ्या कंपन्यांचा मोठा डाव जुना शिल्लक साठा संपविण्याचा आहे. खरेदी करताना सावधानता बाळगून खरेदी करण्याचेही केले आवाहन. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकन दाबायला विसरू नका व झुंजार एस सी सदोतीस न्यूज ब्लॉग फॉलो करायलाही विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री. दिवाळीच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.